तर नवीन स्पॉट आहे देवगडचा, भावेश गरिये बांधता इकडं. तर हा इकडे समुद्र आहे आणि ही खाडी आहे वरून आली. ह्या बंटाक काहीतरी लागलाय, गोबरो काढला ना भावेश, गोबरो आडचूक झालो आडचूक. बघा घरी कसली वरण आली बघा बाहेर.
होने लगा रे.
भावेश लागता काय नाही काय. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो संध्याकाळचे पाच साडेपाच झालेत आणि आपण आलोय समुद्रावरती गरवायला, म्हणजे देवगडमध्ये आलोय आपण आज ना. देवगडला नाईट fishing करायचा प्लॅन आहे, म्हणजे संध्याकाळपासून ती थोडीशी नाईट असं विषय आहे. तर bait fishing करणार आहोत आणि आता जरासं आल्या आल्या जरा लूर मारून बघतो आडतीड इकडे कोणी वडलान तर वडलान. तर नवीन स्पॉट आहे देवगडचा, भावेश गरिये बांधता इकडं. तर हा इकडे समुद्र आहे आणि ही खाडी आहे वरून आलेली. तर खाडीच्या तोंडावर आज गरवणार आपण, bait fishing करणार आहोत. बेटसाठी आणलेत बांगडे, हे बघा बांगडे किती आणले दाखवतो तुम्हाला. हे बघा कसले चकचकीत बांगडे. ताजा बांगडा असेल ना तर बांगड्याचा कलर असा असतो. हा बघा साधारण असा, साधारण अशी चकाकी असते पिवळी पिवळी साधारण. हे बघा एकदम ताजे बांगडे आहेत मस्तपैकी. हे आहेत हे आहेत म्हणजे भरपूर बांगडे आहेत. तर जवळजवळ ह्याचा सार मरणाचा होय होय ना.
होय. आता टाक एखादा
हम्म. चला गरूक सुरुवात करूया. गरी केवढी बांधलास? मोठी बांधलास ना की अकरा नंबर बांधलास?
झाड जरा.
ओके, दहा नंबर गरी आहे. आणि वेटसाठी दगड. बोट चालली बघा कशी आपटत आपटत, आपट्टा बघा कशी. खालून एक बोट आली रे बघा, एकदम भारी वाटतंय मस्तपैकी. तर कसं माहिती आहे खाडीचं तोंड आहे, सो इकडे बाईट भेटेल बघूया. जाळं मारलंय समोरच, हे व्हाईट दिसतंय बघा, म्हणजे कुठेतरी व्हाईट दिसत तिच्या. हे बघा हा फ्लोटर आहे जाळ्याचा. तर रॉडने जास्त कास्टिंग करता येणार नाही लांब, फक्त कडेला कडेला बघूया. नॉर्मल साधारण स्ट्राईक वगैरे झाली तर, नाहीतर काय बेट फिशिंगच करूया. इकडे कास्टिंग करून बघूया थोडा, एखादा तांबूस असला तर जवळपास. दगड धोंडे हत बघूया आता कोण काय काय काढतात. आता जाळं मारलं ना त्याच्यामुळे लफडं झालंय कास्टिंग करायचं. कडेला दगड आहेत बरेच, त्याच्यामध्ये लूर अटकेल पण. तर इकडे खाडी समुद्राला मिळते.
पंधरा वीस मिनिटात सूर्य गायब होईल. छोट्या बोटवाली सगळी मंडळी चालली समुद्राकडे. बोट आपटते बघा कसली, उडते बघा किती आहे, दनादन उडते. इकडे पाणी मस्त आहे, मासा लागण्याचा चान्स आहे, पण मासाच लागत नाही. ओ बाबा बाबा, कसली बोट उडते खतरनाक. तर इकडे आलोय भावेशच्या इथे. भावेश म्हणता अजून तरी कुणी मारला नाही, बारीक बारीक मारला नव्हता कुणी नाही कुणी.
मोठा मारता बघतोय का?
चालू मोठा मारू देत, आपल्या बारीक टार्गेट नाही ना.
चांगलं
तर माझी गरी तुटली, हुक लावतोय बघा. हा दहा नंबर हुक आहे, दहा नंबर पण एकदम ताट हुक येतो चांगला.
ह्याचं डोळत नाही मेल्या.
ह्या बंटाक काहीतरी लागलाय, गोबरो काढला ना भावेशन, गोबरो
ह्या काय ब लागला ता
गोबरो काढलंस रे,
बिग साईज हा.
बिग साईज गोबरा काढला भावेशने पहिलाच. हो बघा फडफडता बघा कसो, फडफडता बघा कसो तो.
गोबरा टार्गेट केला ना रे, साईज नाही बघितलेली केवढी ती.
हा
<laughs>
यो बघा भावेशने मी गोबरो टार्गेट करू आलो, पण साईज ही नाही, दुसरी साईज भावेश आपल्या टार्गेट करूची होती. चला ठेव एक. भावेशाक लागलो तसोच माका लगेचच लागलो गोबरो, सेम आहे तसलोच स्पॉटेड गोबरा आहे हा बघा, पण साईज जरा मोठी आहे.
पण साईज चांगली आहे.
म्हणजे आता चढतो क्रम चालू झालो हा भावेश, कळला काय, आता वाढत जातील.
आणि गोबऱ्याच्या स्पॉटकात आलेली वाटलं.
हम्म हो बघा लागलो गोबरो, आडच हुक झालो आडच. हो बघा घरी कसली वरण आली बघा बाहेर.
होने लगा रे.
भावेश लागता काय नाही काय?
मोगैम्बो खुश हुआ अभी.
हा आपल्या टार्गेट काय करूचा मोठा काय गोबरो किंवा तांबवसा.
गोबरो
मित्रांनो ॲक्च्युली आम्ही बसलोय कशाला माहिती आहे, ते तांबवसा किंवा गोबरा लागेल साधारण चांगल्या साईजचा. सो आलो एवढ्या लांब. इथून आपला घर किती किलोमीटर आहे?
असं चाळीस एक चाळीस काय जास्तच
<laughs> पंचेचाळीस चाळीस किलोमीटर आहे, म्हणजे ऐंशी किलोमीटरची रनिंग मारूची हा. परत रात्री आम्ही रिटर्न जाणार घरी.
येऊन सांग.
आता दहा अकरा किती वाजती ते वाजती, पण काय तर पकडूनच जाणार काय भावेश, स्पॉटेड गोबरा तरी पकडणार. तर भावेश असून माझा आताच विषय चाललेलो की इकडे ब्लू लाईन नाहीत वाटता, तेवढ्यातच माका एक ब्लू लाईन लागलो हो बघा.
गोबरा लागला ब्लू लाईन. हळूहळू चेंज होता रे ही गोबऱ्याची पेशी, म्हणजे माका वाटता नंतर भारी मोठो लागत गोबरो भावेश.
नाही लागत.
बाईट आहे स्पॉटला, पण छोटी छोटी बाईट आहे त्याच्यात. लागला भावेश?
नाही नाही
मग फार चुकलो, फार फार वर्षापूर्वी तो फार चुकलो.
पाच किलो लागलं.
तर मित्रांनो ना इकडे मच्छर एवढी चावायला लागली ना, सो भावेश आणि मी घाबरलोय. तर तिकडे जेट्टीवर जाऊया fishing करायला, नाही तर मग कड्यात जाऊ. दोन तीन स्पॉट चेक करून बघूया. मासो पकडूच होता मोठो, साधारण टार्गेट ठेवलेला हो भावेशान मी, बघूया कितपत टार्गेट होता. तर हा इकडे भावेश बसलाय, जेट्टीवर गरवतोय आपण देवगडच्या. बघूया इकडे कोण उचलतं काय, नाहीतर मग स्पॉट चेंज करू थोड्या वेळाने, अर्धा तास इकडे बघूया. तर मित्रांनो जेट्टीवरती बघितलं पाच दहा मिनटं गरवून फक्त बारीक एकदा फक्त मारलं, बाकी कोणी मारलंच नाही. तर उगा तरी टाइम वेस्ट नको. आता ना खुले समुंदर में fishing करते असो विषय घेऊन आलोय दुसऱ्या स्पॉटवर. इकडे समुद्राकडे fishing करूया मस्तपैकी नाईट एका दगडावर बसून. इकडे बघूया काय हुक होतंय का. तर बघूया आता ह्या स्पॉटवर काही हुक होतंय का. हे खाली डीप आहे एकदम आणि खडप पण आहे तेवढंच. समुद्राकडे आलो डायरेक्ट खाडीच्या तोंडातून. तर बघूया भावेशान लावला ना बांगडो, आणि मी जरा बेट मोठंच लावलंय बघा. दहा नंबर हुक आहे आपला आणि फोडच लावले बांगड्याची. बघूया आता हे का कोण वडता. आल्या आल्या मला एक लागला, लगेचच भावेशला दुसऱ्या सेकंदाला लागला आहे. काय आहे भावेश, ढोमाच असेल. ढोमा आहे, ढोमा आहे, डोळा चकाकला म्हणजे ढोमा आहे. होय ना? नाही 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 नाही, हे आहे करकर आहे.
अरे मग डोळा काकलो कसो.
भावेशला करकरा लागलाय, डोळे चकाकले त्याचे पण. आणि हा बघा हा ढोमा काढला आता जस्ट मस्त.
यस इधर है कुछ तो है इधर.
हा बघा दोन मासे लगेचच लागले. हा आले आले पटकन.
अच्छा लक है रे. या बघ खय बघ लागला.
हम्म चला तर काढून ठेवूया, बेट लावूया. दुसरो मासो लागलो भावेशाक, चरचो लागलो छोटो. शाबास भावेश. हा स्पॉट साधारण हा वाटता जालिम, बारीक तर बारीक.
मरू दे व.
काढून पिशवीत ठेवलं की चल. ह्या बंटाक मासो लागलो परत, आपण म्हणता येईल काय माहित नाही, बघूया आता काय आहे. साधारण म्हणता येईल सारखा आहे. क्या आहे रे?
काय ना तर बांगडाचा
<laughs> येईल हा?
काय ना तर मोठा साधारण
ओ बांबू शार्क.
काय लागल लागला इज्जतच गेली.
इकडे गे लाईनीत तिकडे लक्षित. बांबू शार्क आहे मित्रांनो, खातं ते का पण मित्रांनो, विकोक असतं अक्षरशः मार्केटमध्ये. बाई सोडूया ना.
हम्म
कसलो आहे बघा खतरनाक.
बांबू शार्क. तर भावेश म्हणत होतो ईल आहे वाटता, तर हो बांबू शार्क निघालो, मस्तपैकी आहे, किलो दीड किलोचा पीस आहे. तर ह्याला पण खातात, मार्केटमध्ये अक्षरशः विकायला असतो, पण आता आम्ही सोडून देणार त्याला. जीव काढशील, चल जा, येऊ नको घरी एक परत.
परत येऊ नको रांडेचा.
<laughs> हा बघा इकडे बऱ्याच दिवसाने कोणी दर्शन दिला बघा, ईल लागली आजच्या दिवसातली पहिलीच. लेपर्डील आहे, मोरेईल आहे. तर काढून सोडून देऊया. पकड की ना भवेश,
हे माझी माझी नाही बघून काढतो काय
थांब थांब, सोडणार सोडणार, मस्ती नको, सोडणार, घरी तोडशील.
मित्रांनो हे का लागला परत काहीतरी या.
लागला पण घरी अडकले, आधी खडपात फिरले. आला आला आला, मस्त करताय बारीक काय परत खाया. हम्म करताय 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 भवेश. हा बघ मस्त आहे, चरचो काढलाय, चरचो. हो बघा चरचो
तुला की काय तुला
लागला होता म्हणता सुटला.
काय वाटता
हाय रे भावेश, येता पेवता
काय काय ते रोज येऊन लागला, रोज येऊन लागला
काय ता पेवत येऊ लागला म्हणजे गोबरो असत, खायच्या पण प्रजातीचो असत, पण गोबरोच असत.
गोपुरो
गोबरो दाखव आण बघूया. हम्म गोबरो काढला ना, गोबरो भावेशानो बघा, गोबरो काढला ना गोबरो, शाबास.
होय होय कुछ तो है इधर मछली है का
हाय हाय, बांगडे आमचे संपत आले, पाच बांगडे फक्त शिल्लक आहेत आता. ह्याची मासो पिशवेत टाकूची पद्धत बघा. <laughs>
शिकायचे का
तो बघा असो पिशवेत टाकता मासो पकडून.
लय वाढलं साधारण,
वाढलं ना साधारण पीस बारीक बारीक तरी, पण मजा येते ना.
बारीक बारीक वाढलं मोठ्या.
बारीक बारीक जरी बाईट असेल ना तरी मजा येते fishing करायला. फक्त मासा लागायला पाहिजे, तो बारीक का असे ना की मोठा असे ना, पण मासा लागायला पाहिजे, मग मजा येते. तर हा बघा कसला ढोमा लागलाय आता जस्ट, जवळजवळ अर्धा पाऊण किलोचा वाटता, अर्धा किलोचा तरी असत, मस्त मजबूत पीस लागलाय. तर दुसरा ढोमा काढला इथे येऊन मी. तर इथे बारीक बारीक असे लागतात थोड्या थोड्या वेळाने, काय भावेश, जरा मजा येत आहे गरवूक इथं.
होय खेळ नाही
तर एका काढून ठेवतो पिशवीत लगेच.
खेळ नाही गेला.
तर मित्रांनो जवळजवळ बारा वाजायला आलेत आणि fishing थांबवले, बांगडे जेवढे होते ते संपवले. इथे ना आल्या आल्या मस्तपैकी बाईट झाल्या पटापट, आणि आता कोण ओढतच नव्हतं, बारीक बारीक ओढत होतं पण हुक होत नव्हतं, खूपच बारीक होते वाटतं. आणि त्याच्यात एक दोन स्ट्राईक चांगल्या होत्या पण मासे हुक नाही झाले.
तर मासे दाखवतो, थांबा किती पकडले. बऱ्याच दिवसानंतर साधारण पाच सहा सात आठ पीस तरी पकडले, नाहीतर सध्या मासोच लागत नव्हतो. पण साधारण जाणतो मासो पकडूचा प्लॅन होतो, पण काय जाणतो मासो मरू देत आता, बारीक तर बारीक. ढोमा मस्त लागल्या दोन्ही पण. हे गोबरे लागले चार जवळजवळ ना, चार.
एक दोन तीन चार
हम्म हे बघा
आणि जुलै
चार गोबरे लागले, एक करकरा लागला, एक ब्लू लाईन गोबरा लागला, दोन चर्चे लागले, दोन मोठे ढोमा लागले, दहा मासे लागले ना भावेश.
दहा मासं लागतात ना. हम्म.
बऱ्याच दिवसानंतर पकडलो वाटतं दहा मासे. तर चला दहा तर मासे पकडलेत, पिशवीत भरा आणि घरी चला.